घरी मी आणि माझा 15 वर्षाचा दीर एकटेच होतो. बाहेर जोराचा पाऊस पडत होता. तो माझ्या रूममध्ये आला आणि माझ्या शेजारी झोपला. मी त्याला लहान मूल समजून माझ्या शेजारी झोपू दिलं. पण निम्म्या रात्री त्याने माझ्यासोबत, माझ्या लग्नाला 2 दिवसच झाले होते, तेच माझी सासू माझ्या सगळ्यात छोट्या दिरासोबत माझ्या रूममध्ये आली. 15 वर्षाचा राहुल काहीसा लाजून माझ्या सासूसोबत उभा होता. माझी सासू मला हसतच म्हणाली, जेव्हापासून विक्रमचं लग्न तुझ्यासोबत झालं आहे तेव्हापासून हा माझ्या पाठीमागे लागला आहे की माझी वहिनीशी ओळख करून दे. पण या लग्नाच्या गडबडीत मला जमलंच नाही. गेल्या 2 दिवसापासून हा माझ्या मागे लागला आहे की माझी वहिनीशी मैत्री करून दे. माझ्या सासूने एका दमातच सगळी गोष्ट सांगितली होती. राहुल खूप लाजळू मुलगा दिसत होता. तो माझ्या सासूबाईंच्या मागे लपला होता. त्यांचा पदर त्याच्या बोटाभोवती गुंडाळून माझ्याकडे लपलेल्या नजरेने बघत होता. मी हसूनच त्याच्यापुढे माझा हात केला तर त्याने संकुचित होऊन माझ्याशी हात मिळवला. मी त्याला म्हणाले, तू मुलगा असून एवढा लाजळू आहेस. मी तुझी वहिनी आहे, अगदी तुझ्या मोठ्या बहिणीसारखी. तुला वाटेल तेव्हा तू माझ्याशी यावर बोलू शकतो. माझं बोलणं ऐकून तो तोंडाने काहीच बोलला नाही, फक्त हसून आपली मान हलवली. मी या घरातील सगळ्यात मोठी सून होते. विक्रमपेक्षा छोट्या 2 बहिणी होत्या आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात छोटा माझा दीर राहुल होता. विक्रम हा खूप प्रेम करणारा आणि काळजी घेणारा नवरा होता. सासरचे लोक देखील माझ्यावर खूप प्रेम करत होते. राहुलच्या दिशेने मी पहिले पाऊल टाकले. तो 15 वर्षाचा होता, पण त्याच्या तब्येतीमुळे आणि व्यक्तिमत्वामुळे तो मोठा दिसत होता. मी संध्याकाळी त्याच्या रूममध्ये जायचे आणि इकडल्या तिकडल्या गप्पा मारायचे. तो खूपच लवकर माझ्यात मिसळला होता. माझ्या रूममध्ये देखील तो न डगमगता येत होता. एक दिवस मी त्याच्या रूममध्ये गेले तर तो TV बघत होता. मला पाहून त्याने पटकन चॅनल बदललं आणि थोडासा घाबरला. मी त्याच्याजवळ जाऊन बसले, पण त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला होता. ते पाहून मला त्याच्यावर संशय आला की तो असं काय पाहत होता की मला बघून त्याने लगेच चॅनल बदललं आणि एवढा घाबरला की जसं काय मी त्याची एखादी चोरी पकडली आहे. मी त्याला प्रेमाने विचारलं की तू TVवर काय बघत होतास? माझ्या प्रश्नावर तो माझ्याकडे आश्चर्याने बघू लागला आणि म्हणाला की काही नाही वहिनी, मी फक्त कार्टून बघत होतो. मी त्याला म्हणाले, तू जे बघत होतास ते लाव. त्याने आपली मान खाली घातली आणि ते चॅनल लावलं. मी ते बघताच माझे डोळे बंद केले. माझे सर्व शरीर भीतीने थरथर कापत होते. मी श्वास घ्यायचा देखील विसरून गेले होते. मी रागानेच राहुलकडे बघितलं आणि म्हणाले, तू TVवर हे बघतोस? रात्री तुझ्या दादाला सांगू का?
माझं बोलणं ऐकून तो घाबरला आणि म्हणाला, वहिनी प्लीज दादाला काही सांगू नका. मी त्याला ओरडतच म्हणाले, तुला हे सर्व बघून झोप तरी कशी येते? एवढा भीतीदायक चेहरा बघतोस तू. तो कुठला तरी हॉरर मूवी होता. ते पाहून मात्र मी खूप घाबरले होते. त्याने माझी पटकन माफी मागितली आणि म्हणाला की यापुढे मी असं काही बघणार नाही. माझ्या सासरचे सगळेच लोक खूप चांगले होते. माझ्यावर खूप प्रेम करत होते. मी स्वतःला खूप नशीबवान समजत होते. पण मला कुठे ठाऊक होतं की हा सर्व आनंद काही काळासाठीच आहे. मी कुठल्या तरी खूप मोठ्या संकटात सापडणार आहे याचा विचार देखील एखादी स्त्री कधीच करू शकत नाही. ते सहन करणे देखील मरणासमान ठरेल. माझ्या माहेरी मी सगळ्यात छोटी होते, त्यामुळे माझ्याकडे कोणी खास लक्ष देत नव्हतं. माझे भाऊ बहीण मोठे होते. ते सर्व एकत्र बोलायचे आणि मी त्यांच्याकडे गेले तर ते म्हणायचे की तू लहान आहेस, तुझं आमच्या मोठ्यामध्ये काय काम आहे. मी एकटेपणाची शिकार झाले होते. राहुलला बघून मला देखील माझं मागचं आयुष्य म्हणजे माझं लहानपण आठवत होतं. माझ्या मोठ्या भावंडांचं माझ्याकडे लक्ष नसायचं. त्यामुळे मला वाटलं की राहुलसोबतही असंच घडत आहे. कारण माझ्या दोन्ही नंदा एकत्र राहत होत्या आणि गप्पा मारत होत्या. म्हणूनच मी माझ्या नंदेपेक्षा राहुलकडे जास्त लक्ष देत होते. मी त्याच्या आवडीचं जेवण बनवत होते, त्याची छोटी मोठी कामे करत होते, त्याच्यासोबत गेम खेळत होते, जेणेकरून मला वाटलेलं दुःख राहुलला मिळू नये. एक दिवस राहुल माझ्या रूममध्ये आला. विक्रमच्या येण्याची वेळ झाली होती, म्हणून मी खूप छान कपडे घालून मेकअप करत होते. जेव्हा राहुल माझ्या रूममध्ये आला तर मला तयार होताना पाहून तो बारकाईने माझ्याकडे बघू लागला आणि माझ्या मेकअपच्या सामानातून एक लाल कलरची लिपस्टिक उचलून माझ्याकडे दिली आणि म्हणाला, वहिनी ही लिपस्टिक लावा, मला हा रंग खूप आवडतो. त्याच्या हातातून लिपस्टिक घेतली. मी या लहान मुलाचे हृदय काय तोडणार होते, पण मला पाहून तो हसला आणि माझा चेहरा आपल्या दोन्ही हातात घेऊन माझ्याकडे मोठ्या प्रेमाने पाहत म्हणाला, खूप सुंदर दिसत आहे वहिनी तू. असे म्हणत त्याने मला न डगमगता मिठी मारली. प्रथम त्याच्या या कृतीने मी पूर्णपणे घाबरले होते. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मी लगेच त्याला माझ्यापासून दूर ढकलले. तो मागे जाऊन माझ्याकडे पाहू लागला. मी त्याच्याकडे एवढे रागाने बघितले की तो थोडासा घाबरला आणि म्हणाला, वहिनी तुम्ही तर मला माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणे आहात, पण कदाचित मी तुमच्यावर प्रेम केलेलं तुम्हाला आवडलं नाही. I am sorry. त्याने आपली मान खाली घातली आणि माझ्या रूममधून बाहेर निघून गेला. मला गुदमरल्यासारखे वाटू लागले. माझे विचार मलाच लहान वाटू लागले.
मला मोठी बहीण समजून त्याने मला मिठीत घेतले होते आणि मी काय चुकीचा विचार केला होता? मी त्याला एवढ्या धक्क्याने स्वतःपासून कसे दूर केले? तो माझ्याबद्दल काय विचार करेल माहीत नाही, पण मला आता स्वतःचीच लाज वाटू लागली होती. म्हणून दुसऱ्या दिवशी मी राहुलसोबत पहिल्यासारखेच वागले. तो दिवसभर माझ्यासोबत बसत होता, न डगमगता माझ्या गळ्यात पडत होता. त्याचा चेहरा माझ्या चेहऱ्याजवळ घेत होता. माहीत नाही, पण त्याचं एवढं जवळ येणं मला अस्वस्थ करत होतं. मला वाटत होतं काहीतरी चुकीचं घडत आहे, पण सैतान हा माणसाचा उघडपणे शत्रू असतो. दिसायला मी एकदम सडपातळ होते. तो उंचीने माझ्यापेक्षा 2-3 इंचच मोठा होता. एक दिवस मी किचनमध्ये जेवण बनवत होते आणि राहुल शाळेतून घरी आला. किचनमध्ये येताच त्याने मला मागून मिठी मारली. मी राहुलला म्हणाले, राहुल मागे हो, तुला दिसत नाही का मी पोळ्या बनवत आहे. मी त्याला ओरडल्यावर तो मागे झाला आणि म्हणाला, वहिनी तू नेहमीच काय काम करत असते, कधी कधी कामातून सुट्टी घेत जा. त्याने आपलं बोलणं बदललं होतं. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या हृदयात मी स्थान निर्माण करावे हीच माझी इच्छा होती. त्यामुळे राहुलच्या अशा वागण्याचा राग येण्याऐवजी मी त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, जेव्हा तुझी बायको येईल तेव्हा मी कामातून सुट्टी घेईल. माझं बोलणं ऐकून तो म्हणाला, मला तुमची सारखीच बायको हवी आहे, कारण तुम्ही मला खूप आवडता. हे सांगताना तो माझ्या डोळ्यात अगदी टक लावून पाहत होता आणि एक एक पाऊल माझ्याकडे सरकत होता. तो काय विचार करत होता मला माहीत नाही, पण मला पहिल्यांदाच त्याची नजर माझ्या संपूर्ण अस्तित्वाला ओलांडताना जाणवू लागली. माझ्या संपूर्ण अस्तित्वात एक खळबळ उडाली. मी माझी ओढणी नीट केली. यावेळी त्याची प्रशंसाही मला अजिबात चांगली वाटली नव्हती. त्याने त्याचा चेहरा माझ्याजवळ आणला आणि त्याच्या तळहाताने माझ्या चेहऱ्यावरील घाम पुसू लागला. मी लगेच मागे सरकले आणि मागे कपाटाला टेकले. मग तो म्हणाला, माझ्या हातात असतं तर तुम्हाला काम करू दिलं नसतं आणि राणीसारखं ठेवलं असतं. एवढी आवडतेस तू मला. माझ्या हृदयाचे ठोके जणू काही वेगाने चालणाऱ्या घोड्याप्रमाणे नियंत्रणाबाहेर गेल्यासारखे वाटत होते. विक्रमनेही माझे आत्तापर्यंत एवढे कौतुक केले नव्हते आणि अचानक तो माझ्यापासून मागे सरकला आणि म्हणाला, तुम्ही माझ्या बहिणींकडून देखील काम करून घेत जा, त्या महाराण्या थोड्या आहेत. मला वाईट वाटतं की माझ्या बहिणीसारख्या वहिनीने काम करावं आणि त्या दोघींनी TV बघत बसावं. तो बहुधा विषय बदलण्यात तरबेज होता. तो एका मिनिटात त्याची स्टाईल बदलत होता. मी आता राहुलच्या नजरेत गुरफटत होते. मी त्याला रागातच म्हणाले, जा तू कपडे बदलून घे, मी पोळ्या करून जेवण वाढते. तो किचनमधून बाहेर गेला तर मी सुटकेचा निश्वास सोडला. काही दिवस तर मी त्याला घाबरून राहत होते.
त्याची नजर देखील मला विचित्र वाटत होती. मी एकदा विक्रमला म्हणाले की राहुल आता मोठा होत आहे, त्याने आता नीट वागायला शिकलं पाहिजे. पण तो तर एखाद्या लहान मुलाप्रमाणेच वागतो. तो जसा आईला मिठी मारतो तशीच मिठी मला देखील मारतो. विक्रम, मला हे सर्व खूप विचित्र वाटतं. पण माझं बोलणं ऐकून विक्रम हसू लागला आणि म्हणाला, तू पण ना विचित्र गोष्टी करते. अगं छोटासा मुलगा आहे तो, तुला आई समजून तुझ्यावर प्रेम करतो आणि तू आहेस की प्रकरण कुठे घेऊन जात आहेस. विक्रमने ही गोष्ट सर्वसामान्यपणे घेतली होती. मी विचारच करत होते की याबद्दल मी कोणाशी बोलू. ठीक आहे, तो मला बहिणीप्रमाणे समजत होता. मी देखील त्याला छोटा भाऊ समजत होते. पण त्याची नजर आणि बोलणं मला खूप विचित्र वाटत होतं. हीच गोष्ट मी माझ्या सासूबाईंना घाबरत घाबरत म्हणाले तर त्या देखील हसल्या आणि म्हणाल्या, तू आहेसच एवढी चांगली की विक्रमसोबत आम्ही देखील तुझ्या प्रेमात पडलो आहे. मी तर देवाकडे हीच प्रार्थना करते की माझी दुसरी सून देखील तुझ्यासारखीच असू दे. सासूबाईंनी या प्रकरणाचा वेगळाच अर्थ काढला होता. मी गप्प राहिले. माझ्या सासूच्या निष्काळजीपणामुळे आणि माझ्या नवऱ्याने माझ्या बोलण्याकडे लक्ष न दिल्यामुळे मला खूप त्रास सहन करावा लागला. मी स्वतःच ठरवलं होतं की मी राहुलपासून दूर राहील. मी राहुलच्या रूममध्ये जाणं सोडलं होतं आणि त्याच्याशी जास्त बोलत देखील नव्हते. या गोष्टीची त्याला देखील जाणीव झाली होती. एक दिवस तो मला म्हणाले की वहिनी, तुम्हाला माझ्या कुठल्या गोष्टीचं वाईट वाटलं आहे का? तुम्ही माझ्याशी बोलत का नाही? मी म्हणाले, माझं काम जरा जास्त वाढलं आहे त्यामुळे, बाकी काही नाही. माझे म्हणणे ऐकून त्याने थोडा वेळ माझ्याकडे एकटक बघितले आणि मग हसून म्हणाला, तुमच्या चेहऱ्यावरचा हा निरागसपणा मला खूप आवडतो. तुमच्याकडे पाहत राहावेसे वाटते. मी त्याला प्रेमाने समजावलं आणि म्हणाले, माझ्याकडे इतक्या जवळून बघू नकोस, वाईट गोष्ट आहे. बहिणीशी असं बोलत नाही आणि त्यांना बघत देखील नाही. माझं बोलणं ऐकून तो तिथून निघून गेला. काही दिवसांपासून माझी तब्येत जरा ठीक नव्हती. मला चक्कर देखील येत होती. जेव्हा विक्रम मला डॉक्टरांकडे घेऊन गेला तेव्हा माहीत झालं की मी प्रेग्नंट आहे. ही बातमी ऐकून घरच्या सगळ्या लोकांनाच खूप आनंद झाला होता. पण डॉक्टरांनी मला जरा काळजी घ्यायला सांगितली होती. त्यांनी मला काही दिवस बेड रेस्ट घ्यायला सांगितली होती. आता किचनमधील सगळं काम माझी सासू आणि नणंद सांभाळत होती. माझा जास्त वेळ माझ्या रूममध्येच जात होता. एका रात्री माझा नवरा, सासू आणि नणंद लग्नाला जायला तयार झाले. पण लग्न कानपूरला होते आणि मी प्रेग्नन्सीमुळे प्रवास करू शकत नव्हते आणि राहुल देखील उद्या टेस्ट आहे हे कारण सांगून शाळेत जाणार नव्हता.
मी माझ्या आईकडे जाण्याचा विचार करत होते, पण राहुलमुळे माझी सासू मला म्हणाली की तू घरीच थांब. रात्रीपर्यंत आम्ही परत येऊ. लग्न तर संध्याकाळीच संपेल. मला नेहमी वाटत होतं की माझ्या सासरच्या घरातील प्रत्येक व्यक्ती माझ्याशी आनंदी आणि सहमत असावी, जे कधीच शक्य नव्हतं. मी सासूबाईंचं बोलणं मान्य केलं. ते सर्व लोक लग्नासाठी निघून गेले. रात्री जेवण केल्यानंतर मी माझ्या रूममध्ये निघून गेले आणि दरवाजा आतून लॉक केला. मला फार झोप येत होती. तेवढ्यात माझ्या फोनवर विक्रमचा फोन आला आणि तो म्हणाला की आम्ही घरी येण्यासाठी निघत आहोत, पण इकडे खूप पाऊस चालू झाला आहे. आमचं इथून निघणं मुश्किल झालं आहे. आम्ही सकाळीच परत येऊ. मी म्हणाले, ठीक आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या. तसं पण इकडे देखील खूप जोरदार पाऊस चालू आहे. माझं बोलणं ऐकून विक्रम मला म्हणाला, राहुलला मुसळधार पाऊस आणि विजेच्या आवाजाची फार भीती वाटते, म्हणून तू त्याला तुझ्या रूममध्ये झोपव. मला विक्रमचं हे बोलणं आवडले नाही. मी त्याला माझ्या खोलीत का झोपायला घेईल? मी म्हणाले, विक्रम, तो इतका लहान नाही की त्याला पावसाची भीती वाटावी. राहुलला माझ्या खोलीत झोपवणं मला योग्य वाटत नाही. यावर विक्रम मला रागातच म्हणाला, तू का तो नेहमी मोठ्या असल्याचं सांगते? तो लहान आहे, त्याची विचारसरणी लहान मुलासारखी आहे. आता माझ्याशी वाद घालू नकोस आणि मी जे सांगतोय ते कर. असं म्हणून विक्रमने रागाने फोन बंद केला. पण मी राहुलला माझ्या रूममध्ये बोलावलं नाही आणि झोपी गेले. माहीत नाही रात्रीची कोणती वेळ होती, जेव्हा ढग एवढ्या जोरात वाजले की कुठेतरी वीज पडल्याचा आवाज आला. पण घाबरून उठून बसले. सोबतच लाईट देखील गेली होती. माझा रूमचा दरवाजा एवढ्या जोरात वाजला की मी घाबरून दचकले. अंधारात मला नीट दिसत नव्हतं. मी विचारलं, कोण आहे? समोरून आवाज आला, मी राहुल आहे. वहिनी, लवकर दरवाजा उघडा, मला खूप भीती वाटत आहे. मी अंधारात खूप मुश्किलीने दरवाजापर्यंत चालत गेले. माझ्या कमरेत खूप वेदना होत होत्या. काही दिवसांपासून मला थकवा देखील खूप जाणवत होता. मी दार उघडलं तर समोर राहुल टॉर्च लाईट घेऊन उभा होता. तो म्हणाला की मला खूप भीती वाटत आहे. मी त्याला रूमच्या आतमध्ये येण्यास सांगितलं. आतमध्ये येताच त्याने रूमचा दरवाजा बंद करून लॉक केला आणि म्हणू लागला की मला खूप भीती वाटत आहे. असं म्हणून त्याने मला मिठी मारली. तो त्यावेळी खूप घाबरलेला होता. मी त्याला छोट्या मुलासारखा धीर दिला. मी त्याला म्हणाले की घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्याजवळ. हळूहळू त्याची माझ्यावरची पकड खूप मजबूत होऊ लागली. मला वाटले की कदाचित भीतीपोटी त्याने मला त्याची आई किंवा मोठी बहीण समजले आणि मला मिठी मारली. पण काही वेळातच त्याचा हात माझ्या कमरेवर स्वतःहून चालू लागला. मला करंट लागल्यासारखं झालं होतं. त्याची पकड आणि त्याचे माझ्या कमरेवर चालणारे बोटं मला काहीतरी वेगळंच समजावत होते. मी त्याला मागे लोटून दिलं आणि अचानक लाईट आली. पाऊस देखील आता कमी झाला होता. राहुलच्या चेहऱ्यावरचे भाव अचानक बदलू लागले.
मला तो कसाही घाबरलेला दिसत नव्हता. मी त्याला म्हणाले, आता तू जा इथून, तुला घाबरण्याची काही गरज नाही. पाऊस देखील कमी झाला आहे आणि वादळ देखील थांबलं आहे. पण चेहऱ्यावर विचित्र हसू आणून तो म्हणू लागला, पण माझ्या आतले वादळ अजून थांबलेले नाही. एकदा थांबले की मी निघून जाईल. त्याचं बोलणं ऐकून मी थक्क झाले होते. कुठूनही तो 15 वर्षाचा मुलगा वाटत नव्हता. त्याच्या बोलण्यात आणि डोळ्यात बालिश काहीच नव्हते. तो माझ्या जवळ येऊ लागला. मी म्हणाले, राहुल, तू काय बोलत आहेस? तू शुद्धीत आहेस ना? मी तुला किती वेळा समजावू की मोठ्या बहिणीशी असं बोलत नसतात. तो म्हणाला, कोणती बहीण? माझ्या तर फक्त 2 बहिणी आहेत. तुम्ही मला दिसता क्षणी आवडू लागल्या होत्या. मी तर तुमच्याजवळ येण्याचा बहाणा शोधत होतो. तुमच्याजवळ आल्यावर माझं मन शांत होतं. त्याचे शब्द ऐकून माझ्या अंगाचा थरकाप उडाला होता. यावेळी राहुल आणि वासनेने भरलेली व्यक्ती यात फरक करणे कठीण होते. मी त्याला म्हणाले, तुला लाज वाटत नाही का? तू आईसारख्या वहिनीवर नजर ठेवतो. तो न घाबरता माझ्यासमोर उभा होता आणि मला म्हणाला, मी तुम्हाला आई समजलंच कधी होतं? मी तुमच्यावर खूप प्रेम करतो हे मी तुमच्यासमोर अनेक वेळा व्यक्त केले आहे, पण कदाचित तुम्ही विसरून गेले आहे. मी त्याला माझ्यापासून दूर ढकलण्याचा प्रयत्न केला, पण मला कळत नव्हतं की त्याच्यात इतकी ताकद कुठून आली की त्याच्यासमोर मला असहाय्य वाटले. माझी तब्येत देखील ठीक नव्हती. रूममध्ये लाईट जाताच माझ्या नशिबात देखील काळोख पसरला. माझं रडणं, कुठलीही विनंती माझ्या कामाला आली नाही. ती रात्र माझ्यासाठी काळोख बनून आली होती आणि माझ्या तोंडाला काळं लावून गेली होती. सकाळी मी खूप रडत होते. राहुल माझ्यासमोर बसला होता आणि म्हणाला की तू कोणाला काही बोलशील तर होणाऱ्या परिणामांना तू जबाबदार राहशील. मला पण त्याचा तिरस्कार वाटू लागला होता. मी त्याला रागानेच म्हणाले, तू माझ्या नजरेसमोरून दूर जा. तुझी प्रत्येक गोष्ट मी विक्रमला सांगणार आहे. तो माझ्या बोलण्याने घाबरला नाही आणि म्हणाला, तुम्ही तुमचा हा छंद देखील पूर्ण करून बघा, पण खोटं तुम्हालाच ठरवलं जाईल. मी या घरचा मुलगा आहे. माझ्यावर असा आरोप कोणीही करणार नाही. जर तुम्हाला तुमचा संसार वाचवायचा असेल तर तोंड बंद ठेवा. मी तिरस्काराने त्याच्याकडे बघितलं तर तो माझ्या रूममधून बाहेर निघून गेला. मी ढसाढसा रडू लागले. मला असं वाटत होतं की किचनमधून धारदार चाकू आणून राहुलचा खून करावा. त्याने आपलेपणाच्या नात्याला कीड लावली होती. तेवढ्यात बाहेरची बेल वाजली तेव्हा वेदना होत असतानाही मी बाहेर पळत सुटले. मी दार उघडलं तर समोर माझी सासू, नणंद आणि विक्रम उभा होता. मी विक्रमला मिठी मारली आणि ढसाढसा रडायला लागले. माझ्या पोटातील वेदना एवढ्या वाढल्या होत्या की माझ्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागल्या आणि मी बेशुद्ध होऊन खाली पडले. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा विक्रम माझ्या शेजारी बसलेला होता आणि माझी सासू माझ्या डोक्यापाशी बसली होती. माझी सासू म्हणाली, मी तुला काळजी घ्यायला सांगितली होती, मग तू घरची सगळी कामं का करत बसलीस? जेवण तर आम्ही बनवून गेलो होतो.
बघितलं का तुझ्या कामाचा परिणाम? तुझं बाळ थोडक्यात वाचलं आहे. आता मी तुला बेडवरून उठूनही देणार नाही. कदाचित हे खोटे देखील राहुलने सांगितलं होतं की मी घरातील काम करत होते. मी रडू लागले आणि म्हणाले की तुम्हाला लोकांना माहीत नाही की माझ्यासोबत काय झालं आहे. मी काही म्हणणार त्या अगोदरच माझ्या रूमचा दरवाजा उघडला आणि माझी नणंद आणि राहुल सोबतच आतमध्ये आले. राहुलने कदाचित माझं बोलणं ऐकलं होतं. तो म्हणाला की मी तर ऐकलं होतं की वहिनी खूप बहादूर आहे, पण ती तर माझ्यापेक्षाही भित्री निघाली. पावसाला एवढी घाबरत होती की रात्रभर मलाच त्यांना सांभाळावं लागलं. अजूनही त्याचं बोलणं सगळेच जण नॉर्मल अंदाजात ऐकत होते. मी विचार केला की घरी गेल्यानंतर मी विक्रमला सगळं सत्य सांगेल. पण घरी गेल्यानंतर मी जेव्हा विक्रमला हे सर्व सांगितलं तेव्हा एक जोरदार माझ्या कानाखाली पडली आणि म्हणाला, तू माझ्या छोट्या निष्पाप भावाला काय समजलं आहेस? अगं छोटा आहे तो, त्याला अशा गोष्टीचा अंदाज देखील नाही. असे आरोप करताना तुला लाज वाटत नाही का? मला माहीत आहे तू हे सर्व का करत आहे. बघ, मी या घरातील मोठा मुलगा आहे. तुला वाटत असेल तुझं बोलणं सत्य मानून मी या घरातून वेगळा होईल, पण तो तुझा गैरसमज आहे. जर तू माझ्या बाळाची आई होणार नसती तर मी तुला लगेच घटस्फोट दिला असता. माझ्या छोट्या भावावर आरोप करणारी तू कोण आहेस? विक्रमचं बोलणं ऐकून मला फार मोठा धक्का बसला होता. हा तोच विक्रम होता जो माझ्यावर प्रेम करत होता. कदाचित त्याचं प्रेम माझ्यावर यासाठी होतं की मी त्यांच्या घरच्या लोकांची काळजी घेत होते. त्याच्या बिचारा भावाचे गैरवर्तन मी हसतमुखाने सहन करत होते. आता मला माझी लायकी कळाली होती. विक्रमने माझ्यावर कधीच विश्वास ठेवला नसता, कारण त्याला आपल्या भावावर जास्त विश्वास होता. मी माझं सामान बांधलं आणि जाण्याचा निर्णय घेतला. विक्रमने मला एकदा देखील अडवलं नाही. माझ्या सासूबाईंना यातलं काहीच माहीत नव्हते. मला असे बॅग घेऊन जाताना पाहून त्या विचारू लागल्या की तू कुठे चालली आहेस? मी त्यांना काहीच उत्तर दिलं नाही. विक्रम म्हणाला की जाऊ दे तिला, तिचं डोकं खराब झालं आहे. माहेरी जाऊन कदाचित अक्कल ठिकाणावर येईल. मी शांतपणे घराच्या बाहेर पडले आणि रिक्षा पकडून माझ्या माहेरी पोहोचले. मी घरी येऊन माझ्या आईवडिलांना सर्व हकीकत सांगितली. आई मला म्हणाले की तू शिकलेली असूनही अडाणी कशी राहिली? तू सुरुवातीपासूनच कडक वृत्ती बाळगायला हवी होतीस. पण तू मला आता जे सांगत आहेस ते तू मला आधी सांगितले असते तर मी तुला सांगितलं असतं कसं वागायचं. तू तर तुझं घरच उद्ध्वस्त केलं. तू घरच्यांना खुश ठेवायच्या नादात आपल्या दिराचा प्रत्येक उद्धटपणा सहन करत आली. माझी आई देखील खूप काळजीत होती, पण माझा तरी काय दोष होता? मी तर याबाबत विक्रमशी आणि माझ्या सासूशी देखील बोलले होते, पण त्यांनी माझी गोष्ट मनावर घेतली नाही. त्यांनी देखील आपल्या मुलाला समजावून सांगायला हवं होतं की दीर आणि वहिनीमध्ये अंतर नक्की असतं. एक दिवस मला एका अनोळखी नंबरवरून फोन आला. मी समोरच्या व्यक्तीचा आवाज ओळखला होता. तो राहुल होता. तो म्हणू लागला की वहिनी, मला माफ करा आणि तुम्ही घरी परत या. मी तुम्हाला यापुढे कधीही त्रास देणार नाही.
मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. खरं तर माझे मित्र चांगले नव्हते. ते मला चुकीच्या फिल्म दाखवत होते. ज्या दिवशी तुम्ही मला चॅनल बदलताना बघितलं होतं, मी हॉरर मूव्ही नाही तर एक चुकीची फिल्म बघत होतो. बस अशाच फिल्म बघून मी भरकटलो होतो. मला माफ करा आणि घरी परत या. मी म्हणाले, तू जे केलं आहेस ती चूक नाही तर खूप मोठं पाप आहे. मी तुला कधीच माफ करू शकत नाही. या गोष्टीत चूक तुझ्या घरच्या लोकांची देखील आहे, जे तुझ्या कृतीकडे डोळे बंद करून बघत होते आणि तुला छोटं मूल समजत होते. मी तुझ्या भावाला देखील घटस्फोट देणार आहे. मला तुमचं तोंड देखील बघायचं नाही, असं म्हणून मी फोन कट केला होता. माझ्या घरी एका मुलाने जन्म घेतला होता. त्यानंतर मी विक्रमला घटस्फोट दिला. अशा नात्याचा हाच परिणाम होणार होता. लग्नाच्या सुरुवातीलाच स्त्रीने आपल्या दिराला मर्यादेत ठेवायला हवं आणि घरातील सदस्यांनाही मुलांना नात्याच्या मर्यादा सांगायला हव्यात, म्हणजे कुणाचंही घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल. मी माझा नवरा विक्रमकडून घटस्फोट घेतला होता, कारण एक स्त्री तिच्या सासरच्या घरात तिच्या नवऱ्यावर अवलंबून राहते आणि जेव्हा त्याचा आपल्या बायकोवर विश्वास नसतो तेव्हा अशा नवऱ्यासोबत राहण्यापेक्षा त्याला सोडून जाणे चांगले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि.